हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज आहे रविवार. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मजेचा जावो हीच बाप्पांच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि गणपती बाप्पा पण घरात आले आणि बऱ्याच गॅपने आपला व्हिडिओ होतोय. सध्या आता मध्यंतरी मला या महिन्यात व्हिडिओज करायला जमलं नाही, तरी पण एक पेंडिंग व्हिडिओ होता श्रावण महिन्याचा, तो मी आता दोन दिवसापूर्वी अपलोड केला आणि त्यानंतर डायरेक्ट आता आज म्हटलं चला आज आजपासून व्हिडिओ करायला छान अशी सुरुवात करू. तर आज रविवार आहे आणि गणपती बाप्पा बसून तिसरा दिवस आहे आज, तर चौथा दिवस आहे सॉरी. तर म्हटलं चला आता साक्षी पण आलेली आहे. काल रात्रीच आली ती, रात्री बराच उशीर झाला होता तिला यायला, कारण तिला तिकडनं सुट्टी मिळत नाही. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच मी, साक्षी आता नवीन जॉबवर जॉईन झालेली, तिची खूप इच्छा होती. आणि जेव्हा पण आमच्या घरात गणपती बाप्पा येतात ना, तर सगळ्यात जास्त उत्साह म्हणजे आम्हाला सर्वांना असतोच, पण सगळ्यात जास्त उत्साह तिला असतो, कारण तिची गणपती बाप्पांवर खूप श्रद्धा आहे. जशी स्वामींवर श्रद्धा आहे ना, तशीच गणपती बाप्पांवर पण तिची श्रद्धा आहे. आणि तिला यावेळेस आमचे गणपती बाप्पा आले तेव्हा ती नव्हती, त्यामुळे तिचं असं चाललं होतं की मला एक दिवस जरी सुट्टी मिळाली ना तरी पण मी येईल. तर आता बघा जाण्या येण्यातच चार तास जातात, त्यामुळे मग ती रात्री निघाली आणि रात्री बराच उशीर झाला, अकरा साडे अकरा वाजले तिला यायला. आणि आज जर निघाली असती ना तर आज अर्धा दिवस येण्यातच गेला असता आणि पुन्हा संध्याकाळी निघून जायचं म्हटल्यावर मग खूप धावपळ होते, म्हणून ती रात्री आली. आणि आज मस्त असा ती आलेली आहे तर गणपती बाप्पाची आरती वगैरे सगळा परिवार मिळून करू आम्ही. आणि आज सुट्टी पण आहे आधीला पण, तर सगळा परिवार मिळून आरती होईल. नाही तर काय होत होतं इतक्या वेळात ना, मी किंवा मी आणि हेच राहायचे, आम्ही दोघंच आरती करायचो. आधी पण सकाळी कॉलेजला निघून जायचं, त्याच्यामुळे आरतीला कोणीच नाही राहायचं आणि एकदम सुनं सुनं पण वाटत होतं. तर चला आज सगळेजण आहेत तर मस्त अशी आरती पण करू. सकाळची सुरुवात झाली, मी अगोदर स्वतः तयार झाले आणि चला आरती करूया.
सगळ्यांनी मिळून मस्त अशी गणपती बाप्पांची आरती केली आणि खूप छान वाटतं जेव्हा सगळा परिवार असतो आरती करायला. आता आम्हाला दरवर्षीची हीच सवय आहे की पूर्ण परिवार आमचा असतो आरती करण्यासाठी आणि जरी सकाळी नाही जमलं सगळ्यांना तरी पण संध्याकाळी सगळेजण असतात. तर आता साक्षी गेल्यापासून काय झालं आहे की आधी सकाळी कॉलेजला निघून जातो आणि त्यानंतर मग आमच्या दोघांच्या आंघोळी वगैरे झाल्यानंतर मग आम्ही दोघं आरती करतो आणि दोघंच असतो. तर आत्ता आज सगळे ज होते तर मग म्हटलं चला छान वाटतं, एकदम सुंदर अनुभव असतो हा. तर आता साक्षीला म्हटलं तूच आरती कर, कारण की आम्ही रोज करतोच कधी.
कायेन वाचा मनसेंद्रियात्मना बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय. मागणे हेची आता ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया! मोरया! जय!
मस्त अशी जल्लोषात आमची आरती झाली. आणि त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, मी हिरवे मूग जे असतात ना, अख्खे मूग म्हणू शकतो आपण त्याला, तर ते चिले करण्यासाठी मुगाचे चिले खूप सुंदर लागतात आणि आपल्या हेल्थसाठी पण खूप चांगले असतात. तर ते रात्री मूग भिजत टाकलेले होते मी, आता छान असे फुगून आले मस्त ते. तर साक्षीला म्हटलं तू ते मुगाचे थोडंसं म्हणजे मिक्सरमध्ये बारीक कर आणि ते जेव्हा आपण बारीक करत असतो ना तर तेव्हाच त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण टाकायचा असतो, म्हणजे ते एकजीव होतं सगळं. तर तोपर्यंत तू बारीक कर, तोपर्यंत मी एक साईडला कपडे धुते. तर साक्षीला हे काम दिलं होतं आणि यावेळेस साक्षी आली ना तर मग म्हटलं तिला काहीतरी छान असं हेल्दी खाऊ घालू. तर असं तिकडे तर ती स्वयंपाक करतेच, पण कसं असतं ना की आपल्याकडे आली ना तर आपल्याला असं वाटतं की तिला तिच्यासाठी काय करू आणि काय नाही. तर त्यासाठी मी मस्त म्हटलं सकाळचा नाश्ताच हेल्दी करू आपण, आणि असाही एरवी आपला नाश्ता हेल्दीच असतो. तर त्यामुळे ते मुगाचे चिले करण्यासाठी मुगाची डाळ तिला मूग अख्खे मूग जे आहे ते तिला दळायला लावले आणि तोपर्यंत मी कपडे धुतले. आता हे कपडे वगैरे वाळत टाकते, कारण ना थोडंफार थोडंफार पावसाची रिमझिम ही चालूच आहे आणि कंटाळा आला आहे आता पावसाचा. आता असं वाटतं की नकोच हा पाऊस. खरं तर पावसाचे दिवस सगळ्यांना जेव्हा उन्हाळा चालू असतो ना तेव्हा खूप असं वाटतं की पावसाचे दिवस आले पाहिजे, पण तो खूप काळ चालू राहिला ना पाऊस तर नकोसं वाटतो. आता यावेळेस कसं झालं की मे महिन्यापासून पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आता मात्र कंटाळा आला आहे पावसाचा. तर इथे बघू शकता तुम्ही साक्षीचं जे ॲप्रन होतं ना ते सगळं मी आलामध्ये भिजत टाकलं होतं. तिकडे साक्षी धुते कपडे पण ना तिथे असं रिन आला वगैरे काही नाही, आणि रिन आलामध्ये ना व्हाईट कपडे एकदम स्वच्छ निघतात. तर तिचं जे ॲप्रन असतं ना ते लॅबमध्ये तिला वापरावं लागतं आणि सगळं केमिकलचं काम आहे तिचं, त्याच्यामुळे ना त्याला भरपूर असे केमिकलचे डाग पडलेले होते. तर म्हटलं ती रात्री आली ना तेव्हाच मी ते आलामध्ये भिजत टाकलं होतं आणि सकाळी ते स्वच्छ धुवून काढलं. पण कसलं काय, जे केमिकलचे डाग होते ना ते आ रिन आलापेक्षा सुद्धा जास्त पक्के होते, ते रिन आलाने सुद्धा निघाले नाही. जसं तुम्हाला दाखवलं सगळे असे त्याला पिवळट पिवळट असे डाग पडलेले होते. आता ते डाग कुठले केमिकलचे मला नाही माहिती, पण ते मी भरपूर घासण्याचा प्रयत्न केला, ते काही निघाले नाही. असो, आता हे सगळे कपडे वगैरे वाळून वाळत टाकते, कारण की पावसाची रिमझिम चालू आहे त्याच्यामुळे कपडे पण बहुतांशी वाळतच नाही. बऱ्यापैकी थोडंफार ऊन पडलं तर मग वाळतात आणि पाऊस काही जोरात नाही आहे, रिमझिम रिमझिमच पाऊस आहे त्याच्यामुळे. तर <laughs> माझे कपडे वगैरे वाळत टाकून झाले आणि मी हे मुगाचे चिले करत होते. तर इथे बघा या दोघांचं काय चाललेलं आहे, दोघं पण नाचत होते. मी त्यांचं गुपचूप शूटिंग घेण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्या ते लक्षात आलं, त्याच्यामुळे त्यांनी लगेच त्यांचं डान्स थांबवला. गणपती बाप्पांची मोठ्या मोठ्याने गाणे लावून दिले आणि.
त्या गाण्यांवर ते दोघं पण डान्स करत होते, पण मला ते अनफॉर्च्युनेटली घेता नाही आलं, कारण की त्यांच्या लगेच लक्षात आलं. तर असो, हे मुगाचे चिले जे आहे ना ते आपल्या शरीरासाठी इतके हेल्दी असतात आणि त्याच्याबरोबर दही किंवा तुम्ही सॉस खाऊ शकता किंवा असं एखादी शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी जी इडलीबरोबर करतो ना आपण, ती चटणीसुद्धा करू शकतो आपण, तीसुद्धा खूप छान लागते. पण शक्यतो आम्हाला दह्याबरोबर जास्त आवडतात, त्याच्यामुळे आम्ही दह्याबरोबरच खाणार आहोत. त्यानंतर साईड बाय साईड मी कारल्याची भाजी पण करून घेणार आहे, थोडा स्वयंपाक करून ठेवणार आहे, पोळ्या वगैरे जेव्हा आम्हाला भूक लागेल ना तेव्हा करणार आहे, कारण की साक्षी एक दिवसासाठी आली पण पूर्ण दिवसाचं शेड्यूल पूर्ण पॅक होतं, काय काय करायचं काय नाही करायचं सगळं ठरवून ठेवलेलं होतं. तिला दोन तीन ड्रेस पण अल्ट्रेशन करायचे होते.
चिले वगैरे झालं, थोडासा नाश्ता केला, ते चिलेच खाल्ले नाश्त्याला आणि आता थोड्या वेळाने जेवण करणार आहे. पण आता अगोदर ना दोन ठिकाणी पूजेचं आमंत्रण आहे, दोन तीन ठिकाणी तिथे प्रसादाला जायचं आहे, तर मग तिथे प्रसादाला जाऊन येते अगोदर आणि त्यानंतर पुन्हा आपलं स्वयंपाकाचं काय आहे काय नाही ते बघते मग आल्यावर.
आज बऱ्याच जणांच्या घरी महालक्ष्म्यांचं आगमन झालं असेल. आता जे महालक्ष्मींचं म्हणजे करतात घरामध्ये तर त्यांच्या घरी माहिती आज एकदम सोहळा असतो अक्षरशः, आणि मला फार आवडतो हा सोहळा. तीन दिवस महालक्ष्म्यांचं आपल्या घरामध्ये आगमन होतं. पहिल्या दिवशी येतात आणि दुसऱ्या दिवशी खरोखर सांगते मी अनुभवलेली गोष्ट आहे ही, की जेव्हा त्या जेवायला म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा जेवण असतं ना तेव्हा अक्षरशः त्यांचा चेहरा इतका खुललेला असतो आणि खूप छान अनुभव येते या महालक्ष्मी मातेंचे. काही ठिकाणी गौराई म्हणतात, काही ठिकाणी महालक्ष्मी माता म्हणतात. तर आज त्यांचं आगमन झालं त्याच्यामुळे ना बहुतांश घरी आज सत्यनारायण पूजा पण होती आणि जिथे काही हळदी कुंकू वगैरे पण होतं, जिथे महालक्ष्मी आल्या होत्या ना तर तिथे हळदी कुंकू वगैरे पण होतं. तर आमच्या सोसायटीच्या बाजूला जे रो हाऊसेस दिसतात ना तर तिथे हे सत्यनारायण पूजा होती, तिथे मी सत्यनारायणाचा प्रसाद घेण्यासाठी आले होते आणि गप्पा पण मारल्या थोड्याफार. आणि महालक्ष्मी मातेंचं म्हणाल ना तर तिथे पण जायचं आहे मला, दरवर्षी मला आमंत्रण येतच येतं आणि त्यांची सेवा करून घेतात त्या माझ्या हातून ना, तर ह्याच्यातच मी खूप धन्य आहे, कारण त्यांचं खूप सत्व आहे. आता ज्या जे महालक्ष्मी बसवतात त्यांना माहितीच आहे हे सगळ्या गोष्टी, की जेव्हा त्या जातात ना तर तेव्हा अक्षरशः खरोखर त्यांचा दोघींचा पण चेहरा उतरलेला असतो आणि जेव्हा आपल्याला काही करायचं असतं ना तर दोघींना सारखंच करावं लागतं. शिवाय जेव्हा जातात ना तर तेव्हा हळदी कुंकू वगैरे ठेवतात, झाकून ठेवतात आणि जाताना खरोखर त्याच्यावर बोटं उमटलेली असतात. आपण धान्याची रास ठेवली ना तर धान्याची रास सुद्धा वाढलेली असते. इतकं खूप सत्व आहे त्या महालक्ष्मी मातेंचं. तर त्यांचं पण मी दर्शन घेतलं. आमच्या सोसायटीत वरती एका घरात महालक्ष्मी माता आल्या होत्या.
सगळं आवरलं, कपडे वगैरे सगळं धुतलं, वाळत घातले कपडे आणि साक्षीचे पण ना बरोबर नेण्यासाठीचे बरेच कपडे होते ते पण धुवून टाकले, कारण कसं तिकडे तिलाच धुवत बसावं लागतं आणि एवढं आला वगैरे असं काही नाही तिकडे. त्याच्यामुळे मग इथे ना रात्री ते ॲप्रन जे होतं ना तिचं ते आलामध्ये भिजत टाकलं होतं आणि थोडंसं बघितलंच तुम्ही त्याला थोडेफार डाग राहतात. आता ते केमिकलचे डाग असतात त्याच्यामुळे ते राहतात. तर कपडे वगैरे झाले आणि थोडंसं हे जे आहे ना मुगाचं चिल्याचं पीठ, तर ते ठेवलेलं होतं मी, पीठ म्हणजे बॅटर, तर ते ठेवलेलं होतं मी, कारण की आता शीतलकडे जायचं आहे आम्हाला. तर शीतलकडे जाणार म्हटल्यानंतर सौम्या पण असणार आहे तिथे, निशू पण असणार आहे, म्हटलं त्यांना पण दोन तीन करून नेऊ. त्याच्यामुळे ना थोडंसं बॅटर मी तसंच ठेवून दिलं होतं. आता तेच मी आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये तीन चार होतील बहुतेक, तर ते तीन चार करते आणि टिफिनमध्ये टाकून आणि शीतलकडे जाऊन परत भेटू आपण. तर चला.
भरपूर मूग भिजत घातले होते, त्याच्यामुळे थोडंफार बॅटर अजून होतं, चार एक चिले होतील असं. तर म्हटलं चला निशू सौम्या, सौम्या खूप लहान आहे तुम्हाला माहितीच आहे, आणि निशू पण लहान आहे, तर म्हटलं त्यांना पण छान वाटेल की काहीतरी आपल्याला मावशी घेऊन आली. तर बाहेरचा कुठला खाऊन येण्यापेक्षा थोडासा हेल्दी आणि पौष्टिक खाऊन येऊ म्हटलं. तर म्हणून मग मी हे चार पाच करून घेतले चिले आणि तेच म्हटलं त्यांना दोघांना नेऊ. तर त्यानंतर आम्ही लगेच निघालो आणि थोडासा जरा वेळ पाऊस थांबला. पाऊस येतो कसा आहे नाशिकमध्ये, तर फक्त रिमझिम येते आणि लगेच पाच मिनटात ऊन पडतं, पाच मिनटात पुन्हा पाऊस येतो, पाच मिनटात ऊन पडतं, असा काही खेळ लावला आहे पावसाने. त्यानंतर असाच पाऊस थांबला तर आम्ही लगेच पटकन निघालो आणि त्यानंतर शीतलच्या सोसायटीत येऊन पोहोचलो. माझ्या घरापासनं किमान अर्धा तासाच्या अंतरावर शीतलचं घर आहे आणि गाडीवरच आलो होतो आम्ही तिघं पण.
आता आलोय आम्ही शीतलकडे आणि लिफ्टमध्ये, आणि ना आम्ही निघालोय, तिला कळवलंच नव्हतं, तिला माहिती होतं आम्ही येणार आहे, पण निघालोय असं कळवलंच नव्हतं. तर म्हटलं बघू आता सरप्राईज देऊ आणि बघू सौम्या पण, सौम्याला सगळ्यात मोठं सरप्राईज आहे. चालू ठेव. राहू दे असंच.
ये इसने मस्त जैसी रंगोली निकाली है.
अंग एवढं गरम गरम लागतं का मलाच थंड वाटतंय गार हवेतून आले म्हणून.
शीतलच्या घरी आलो आणि त्यानंतर सौम्या तिचा तिचा अभ्यास करत बसली होती एका रूममध्ये. तर तिच्या रूममध्येच आम्ही तिला सरप्राईज देण्याचा प्रयत्न केला आणि छान असं तिला खरंच सरप्राईज पण मिळालं, कारण तिने दोन वेळा फोन केला होता की कधी येणार आहे तुम्ही, कधी येणार आहे, पण आम्ही तिला स्पेसिफिक असा काहीच टाईम सांगितला नव्हता, त्यामुळे तिला माहिती नव्हतं कधी येणार आहे. आणि खरं तर शीतलला उत्सुकता होती ती साक्षीला भेटण्याची, तर थोडा वेळ का होत नाही पण भेटायला ये तिचं म्हणणं होतं, त्यामुळे मग आम्ही आलो. खरं तर आजचा दिवस एकच दिवस होती साक्षी, त्याच्यामुळे ना वेळच नव्हता मिळणार, कारण की बऱ्याच गोष्टी होत्या, पॅकिंग पण थोडीफार करायची होती आणि काही गोष्टी तिला तिकडनं तिकडे न्यायच्या पण होत्या, तर त्या गोष्टीची पण पॅकिंग करायची होती. पण कसलं काय वेळ असं आमचा भुरकन निघून गेला. आणि हे बघा, हे स्वेटर जे दिसतंय ना ते आधीचं लहानपणीचं स्वेटर आहे, तर त्याला ते बघून इतकं छान वाटलं ना. तर आता सध्या तरी ते स्वेटर सौम्या घालते, त्याच्यामुळे त्यांनी दाखवलं मला की हे बघ माझं लहानपणीचं स्वेटर आठवतं का. तर आता झालं यांच्या गप्पा तिघांच्या, म्हणजे खेळ लगेच चालू झाला, लगेचच पुढे काय खेळायचं आहे त्याचं नियोजन बनवून दोघं प तिघं पण मोकळे झाले. आणि त्यानंतर साक्षी त्यांच्यात एक सामील झाली चौथी. तर इथे सौम्याला मी जे मुगाचे चिले आणले होते ना ते दिले, म्हटलं बघ तुला आवडतात का. तर चौघांच्या वाट्याचे चार करून आणले होते मी, म्हटलं एक सौम्या, निशू आणि बाकीचे दोघं पण खातील, मोठे लहानांबरोबर मोठ्यांचं पण. तर तिने खाऊन बघितलं, तिला आवडले ते चिले खूप आणि शीतलने पण लगेच खाऊन बघितले तर तिला पण खूप आवडले ते.
मला म्हणते तू चहा ठेव, तुला पण ठेवा, आम्हाला पण.
आम्हाला डबल तुझ्यामुळे डबल चहा पितोय आम्ही.
का नाही दादाला दे घे ना. अरे चार आहे घे, पप्पाला एक, तुला एक, मम्मीला एक.
तर चला तुम्हाला थोडंफार शीतलचं शॉर्टकटमध्ये घर पण दाखवते. घर म्हणजे पूर्ण घर नाही दाखवते, थोडं किचन वगैरे दाखवते. हा तिचा देव्हारा आणि आत्ताच तिने घर घेतलं आहे, दोन महिने झाले असेल साधारण. तर आत्ता घर घेतलं आहे आणि अजून बरीच सामानाची लावालाव बाकी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जेवढं अवघड घर घेणं आहे ना त्याच्यापेक्षा अवघड ते सामान वगैरे लावणं आहे. पूर्ण महिने दोन महिने कसे पण निघून जातात. तर इथे बघा देव्हारा आहे आणि देव्हाऱ्याच्या शेजारीच तिने गणपती बाप्पा पण बसवले आहे. तर तिथे तिने नाश्त्यासाठी वगैरे अशी बसण्यासाठी सिटिंग केली होती, पण अजून काही ते वापरात आणलं नाही, त्याच्यामुळे तिथेच तिने गणपती बाप्पांची स्थापना केली. आणि बघा गणपती बाप्पांचं एकदम साधं सिंपल असं डेकोरेशन केलं आहे आणि छान वाटलं, मूर्ती पण छान आहे तिची. तर असं काही आहे शीतलचं घर. आणि हे बाजूलाच हा छोटासा एकदम असा डायनिंग टेबलसारखं केलं आणि वरती तिचं फर्निचर बघू शकता तुम्ही. आता मधलं वगैरे सगळं काही नाही दाखवत, एखाद्या दिवशी तुम्हाला तिच्या घराची खास होम टूर करून दाखवेल मी, पण आता सध्या तरी एवढंच असं किचनचं वगैरे दाखवते मी तुम्हाला. तर तिने आम्हाला चहा पण ठेवला आणि ती म्हटली होती काही नाश्त्याला करू का, तर आम्ही म्हटलं नाही, आम्ही आत्ताच जेवण वगैरे केलं आणि जेवण करूनच निघालो होतो आम्ही, त्याच्यामुळे तिला म्हटलं नको, फक्त चहाच ठेव, नंतर बघू आपण काही वाटलं खावंसं वगैरे तर. तर बाहेरच बाल्कनीत तिने अशी मस्त अशी ग्रीनरी म्हणजे ग्रीन ग्रास जो आर्टिफिशियल ग्ला ग्रास असतो ना तो टाकला आहे. आणि इथे बघा तुळशी वृंदावन वगैरे छान असं तिने चिक ठेवलेलं आहे. आणि त्याला हे वरती जे डेकोरेशन आहे ना तर हे आदीने आणि साक्षीनेच केलं होतं जेव्हा तिची वास्तुशांतीची पूजा होती तेव्हा. तर त्याच्याच खाली तिने असं तुळशी वृंदावन ठेवलं आणि तिथे एक गाय वासरू मस्त असे ठेवले. तर छान असं डेकोरेट केलं घर. आणि त्यानंतर आम्ही इथेच या ग्रीन ग्रासवरच जाऊन चहा पीत बसलो, कारण की छान वाटत होतं, बाहेर थोडंसं पावसाळी वातावरण होतं आणि त्याच्यात गरमागरम मस्त असा वाफाळलेला चहा. चहा पीत पीत आणि चहा पिल्याच्या नंतरही भरपूर अशा गप्पा झाल्या. आणि गप्पा मारता मारता मी तिला म्हटलं की एवढा वरती का बरं हा झोका बांधला, तिच्या बाल्कनीत तुम्हाला दिसत असेल झोका. तर त्यावर सौम्या मला म्हटली की मला बसता येतं या झोक्यामध्ये, म्हणून तिने लगेच बसून दाखवलं. आणि या गप्पा संपेपर्यंत लिटरली संध्याकाळ झाली. आरतीचा पण टाईम झाला होता, तर म्हटलं चला आता सगळी चिल्लर पार्टी जमा झाली होती आरतीला, तर इथे आम्ही आरती पण केली.
आणि इथे बघा ना, आरती चालू होती ना, तर हा छोटा मुलगा एकदम रिदमवर आरती म्हणत होता. तर म्हटलं चला त्याची रिदम तुमच्याबरोबर पण आपण शेअर करू. तर इथे बघू शकता असा त्याने मस्त आरतीचा ताल धरला होता. चला आता आरती पण झाली आणि इथेच या व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय.